जी काय वल्गना केली जात आहे त्या वल्गना म्हणजे दोन भाऊ एकत्र येत आहेत, दोन भाऊ एकत्र लढणार आहेत आणि युतीला अगदी चितपीट चितपट करणार आहे वगैरे वगैरे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, नक्की हे दोन भाऊ एकत्र येणार का? नक नक्की ह्या दोन भावांना ह्या मराठीचा मराठीचा काय हे आहे का, लेणं देणं आहे का? मराठीबद्दल त्यांना काय आत्मीयता आहे का? मराठी माणसांबद्दल आत्मीयता आहे का? जरा कमेंट बॉक्समध्ये लिहा. मित्रांनो, जे काय आता राजकारण सुरू आहे, फक्त राजकारण. बाळासाहेबांच्या मते ऐंशी टक्के राजकारण समाजकारण आणि वीस टक्के राजकारण असं नव्हे तर शंभर टक्के राजकारण सुरू आहे. जी गोष्ट उद्धव ठाकरेंनी स्वीकारली, मान्य केली, त्याच गोष्टीच्या विरोधात आता उद्धव ठाकरे बोलत आहेत. म्हणजे ते ज्यावेळी मुख्यमंत्री होते.